बाहेर पाऊस पडतोय आणि अंगात खूप आळस चढलाय. अशातच तुम्हाला कोणी एकदम फक्कड चवीचा सुगंधी आणि तोही गुणकारी चहा दिला तर क्या बात है, एका घोटातच तुमची सर्व मरगळ निघून जाईल. पण असा चहा बनवायचा कसा, तर त्यासाठीच मी तुमच्यासाठी खास चहाचा मसाला घेऊन आलेली आहे आज. तर तो चहाचा मसाला कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आता एक फ्राय पॅन घ्यायचा आहे. फ्राय पॅन घ्या किंवा तवा घ्या, त्यामध्ये एक टेबलस्पून हिरवी वेलची घ्यायची आहे. त्याच चमच्याने हाफ टेबलस्पून लवंग घ्यायचे आहे. हाफ टेबलस्पून मिरे घ्यायचे आहेत. नंतर चार वेलची घेऊ. मसाला वेलची आहे, काळी वेलची पण याला म्हणतात. साधारण चार पाच इंच लांबीचा सुंठीचा तुकडा पण घ्यायचा आहे. नंतर तीन इंच लांबीचे दोन तुकडे दालचिनीचे घ्यायचे आहेत आणि अर्ध जायफळ घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण गॅसची फ्लेम सुरू करू आणि साधारण तीन मिनिटं मंद गॅसवरती आपल्याला हे छान सुगंधी वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे सर्व भाजून घेतोय तोपर्यंत आपण आपली जी सुंठ आणि जायफळ आहे ते मिक्सरमध्ये पटकन बारीक होणार नाही म्हणून थोडेसे आपण याचे तुकडे करून घेऊ, म्हणजे थोडंसं फोडून घेऊया आपण. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सुंठ चेचून घ्यायची आहे, त्यामुळे ही पटकन मिक्सरमध्ये बारीक होईल. आणि हे जायफळ आहेत याचे पण तुकडे करून घेतले आहेत. आता आपण हे सर्व मंद गॅसवरती भाजून घेऊ. जवळजवळ तीन मिनिटं झालेली आहेत आणि हा मसाला पण छानसा गरम झालेला आहे आणि याला एक प्रकारचा मस्त असा सुगंधी वास पण यायला लागलेला आहे. तर आता आपण या स्टेजला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हा जो भाजलेला मसाला आहे तो एखाद्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ थंड करायचा आहे आपल्याला तो. साधारण दोन मिनिटांनंतर हा थंड झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेऊन हा ग्राइंड करून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊ. तर आता मी हा मसाला सर्व काढून घेते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा आपला मसाला तयार झालेला आहे आणि हा आपल्याला कसा हवा आहे हे दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हातात घेतल्यानंतर जाडसर असा आपल्याला लागतोय तो, म्हणजे जास्त बारीक करायचा नाही, थोडासा जाडसरच आपल्याला वाटून घ्यायचा आहे, म्हणजे चहामध्ये व्यवस्थित शिजला जातो. आता या ताज्या मसाल्याचा चहाही मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी साधारण तीन जणांना पुरेल इतपत चहा करण्यासाठी पाणी ओतून घेतलेलं आहे. तर मी इथं ब्लॅक टी म्हणजेच काळा चहा करत आहे, कारण आम्ही कोणीही घरामध्ये दुधाचा चहा पित नाही, त्यामुळे मी इथं काळा चहा बनवते. तर या मसाल्याचा तुम्ही दुधाचा चहाही बनवू शकता किंवा काळा चहाही बनवू शकता. या पाण्यामध्ये साधारण दोन चमचे होईल इतपत चहा पावडर टाकून घेतलेली आहे. याच्यामध्येच तीन माणसांसाठी हा चहा आहे, त्यामुळे याच्यामध्ये सहा चमचे मी साखर टाकते आणि एक पाव चमचा होईल इतपत चहाचा मसाला टाकून घ्यायचा आहे. आता या चहाला एकदम छानशी उकळी काढून घेऊया आपण. तर तुम्ही बघू शकता चहाला उकळी आलेली आहे आणि मी हा चहा थोडासा शिजवणार आहे. पावडर जरा जास्त शिजली की चहा एकदम कडक होतो आणि आम्हाला थोडासा कडक चहा आवडतो, त्यामुळे मी थोडा वेळाला असं शिजू देणार आहे. तर अशा प्रकारे हा चहा तयार झालेला आहे. आता आपण हा चहा ओतून घेऊ. बघा झाला की नाही फक्कड चहा. तर अशा प्रकारच्या चहाचा मसाला तुम्ही घरामध्ये करून ठेवू शकता. अनेक जणांना चहा म्हणजे एक एनर्जी बूस्टच असतं. चहा नाही पिलं तर कुठलंच काम होत नाही त्यांचं. एवढंच काय, त्यांचं कामात मनही लागत नाही. आता नुसतंच पाणी उकळून आणि दूध टाकून चहा पिण्यापेक्षा याच्यात जर थोडंसं मसाला वगैरे घातला तर चहा सुगंधी होईल आणि जी मसाल्यातून आपल्याला काही पौष्टिकता मिळते तीही आपल्या शरीराला मिळेल. आणि याच्यातील खास गोष्ट काय माहिती आहे का, तर तुम्ही अशा प्रकारचा चहाचा मसाला बनवून अगदी तीन ते चार महिने स्टोअर करून ठेवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.